मिरज शहरातील सर्व अतिक्रमणे पंधरा दिवसात काढली नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशाराही विभुते यांनी दिला आहे मिरजेत शिवसेनेच्या वतीने महापालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले मिरजेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क कार्यालय महापालिकेने पोलीस बंदोबस्तात काढले होते त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी गुरुवारी महापालिकेच्या मिरज येथील विभागीय कार्यालयावर मोर्चा काढून जोरदार निदर्शने केली यावेळी निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देण्यात आले प्रशासनाने राजकीय दबावापोटी शिवसेनेचे कार्यालय पाडले आहे सत्तेचा माज आलेले प्रशासन चुकीच्या पद्धतीने काम करत आहे यापुढे शहरातील सर्व अतिक्रमणे काढण्याचे धाडस अधिकाऱ्यांनी दाखवावे असेही संजय विभुते यांनी यावेळी सांगितलं आहे यावेळी सिद्धार्थ जाधव बजरंग पाटील चंद्रकांत मैंगुरे संजय काटे तानाजी सातपुते पैलवान विशालसिंग राजपूत ऋषिकेश पाटील केदार गुरो महादेव मगदूम विराज बुटाले महादेव हुलवान पप्पू शिंदे शकील पिरजादे बबन कोळी संदीप वनमोरे दिलीप नाईक कुबेरसिंह राजपूत बबन गायकवाड सुहाना नदाफ शाकीर जमादार सुगंधा माने सुहाना माळी सुरेश साखळकर प्रभाकर गोरे शुभम जानवेकर सचिन कोरे आणि महेश दोडमणी हे उपस्थित होते

शिवसेनेच्या तबरतीनं आम्ही आंदोलन करणारच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत त्रेसष्ट वीस आणि त्रेसष्ट एकोणीस सर्वे नंबरची जागा असताना देखील शिवसेनेचं कार्यालय आमच्या हक्काच्या जागेत असताना सुद्धा देखील कुणाचाही तक्रारी अर्ज नसताना आमच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये उभं राहिलेलं संपर्क कार्यालय या प्रशासनानं मुजोरी पद्धतीनं प्रशासनाच्या बळाचा वापर करून परवाच्या दिवशी काढलं आमच्या पदाधिकाऱ्यांना फरफटत नेलं सत्तेचा माज कसा असावा हे त्या ठिकाणी परवा प्रशासनानं दाखवून दिलं आणि म्हणून या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी मिरजेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण असताना सुद्धा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच कार्यालय कसं दिसलं याचाच अर्थ प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करते हे आमच्या लक्षात आले आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरलेली पालकमंत्र्यांनी कसे आदेश दिले सरकार बळाचा वापर कशा पद्धतीने करते हे सुद्धा आमच्या लक्षात आले मी फक्त एवढंच सांगतो ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्या पाटील मॅडम इथं आठ वर्ष कशा तळ ठोकून आहेत कुणाच्या वरच असताना तळ ठोकून आहेत कुणाचा पाठिंबा देणं आहे अनाधिकृत प्रॉपर्टी त्यांनी किती केलेत त्याचा सगळा सात वर आम्ही काढणार आहे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही शिवसेनेच्या शेफ्टी उपाय दिला आहे येणाऱ्या काळामध्ये शिवसेना काय असते हे शिवसेना स्टाईलने तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीनं ना कुठलाही तक्रार अर्ज नसताना तुम्ही कार्यालय जमीन दोस्त केलं शिवसेनेच्या भावनानं हात घातलाय तुम्ही शिवसैनिक कदापि गप्प बसणार नाही आज फक्त आम्ही निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्ही मिरजेतले जेवढे अतिक्रमण आहेत ज्या सक्षम अधिकारी म्हणून स्वतःला म्हणून घेता आणि ज्या तत्परतेने तुम्ही शिवसेनेचं कार्यालय जमीन दोस्त केलं त्या तत्परतेनं मिरजेतले अतिक्रमण काढा अन्यथा शिवसेना स्टाईलने त्या पंधरा दिवसामध्ये मोर्चा काढून शिवसेना काय असते ते आम्ही शंभर टक्के दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही एवढाच इशारा देतो दे आणि सरकारला सांगतो सरकार बदलत असतात येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेच सरकार येईल त्यावेळेला सबका हिसाब हो आणि तो चुकता केल्याशिवाय शिवसेना मॅडम आम्ही म्हणलं तुम्ही या विभागाच्या मुख्य आहात तुमच्याकडे अधिकृत रोज लेखी तक्रारीचे अर्ज भरपूर आहेत समजा ते आमच्या डोळ्याच्या माघार असतील आम्ही आज लेखी तक्रारी देतोय की मिरजेमधले सगळे अतिक्रमण तुम्ही काढून टाका बघूया आता प्रशासन याच्यावर तक्रार किती दखल देते तुम्ही कुठलाही तक्रार नसताना परवादेशी कारवाई केली आता लेखी आदेश लेखी आमचा अर्ज असताना सुद्धा कारवाई तुम्ही जर नाही केली याचाच अर्थ तुम्ही कुणाच्या दबावाले काम करताय किंवा किती सक्षमपणे काम करताय हे आम्हाला यांना काळात दिसून येईल